5 सप्टेंबर हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिन आणि शिक्षक दिन म्हणून देशभर साजरा केला जातो. पण यावेळी ईद ए मिलादची सुट्टी त्याच दिवशी आल्यामुळे सर्वत्र सदरील दिन हा विविध दिवशी साजरा करण्यात आला. काल दिनांक 8 सप्टेंबर रोजी अक्षरनंदन विद्यामंदिर शाळेत शिक्षक दिन हा नेहमीसारखे विविध कार्यक्रम घेऊन पार पडण्यात आला. यावेळी वर्ग 10च्या विद्यार्थिनी एक दिवसासाठी शिक्षक म्हणून स्कूल डे साजरा करून आपले मनोगत व्यक्त केले. तसेच शाळेतील शिक्षिका राठोड मॅडम यांचा आदर्श शिक्षिका म्हणून संस्थेच्या मार्गदर्शिका देशमुख मॅडम यांनी आदर सत्कार केला. तसेच संस्था अध्यक्ष देशमुख उर्फ कदम सर यांनी उपस्थित शिक्षक वृंदांचा तसेच सदरील कार्यक्रमास उपस्थित गंगाखेड नगरीचे माजी नगराध्यक्ष रामप्रभू मुंडे यांचा शाल, श्रीफळ, पुष्प देऊन सत्कार केला. आणि महत्त्वाचे म्हणजे शिक्षक दिनाचे औचित्य साधून भाजपा नेते रामप्रभू मुंडे यांच्या संकल्पनेतून त्यांनी स्वतः गंगाखेड परिसरातील सर्व शिक्षक गुरुजनांना प्रशस्तीपत्र आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान केला. ही एक वेगळी बाब लक्षणीय ठरली. गाव माझा न्यूजकरिता रुद्रा मुरकुटे, गंगाखेड, परभणी.